नमस्कार मित्रांनो, मी Missus Mohan Bhosale Sas Bahu cooking vibes चॅनलमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. मान्सूनचे आगमन झाल्यानंतर आणि पाऊस पडल्यानंतर सर्वत्र हिरवळ पसरते. तसंच या हिरवळीबरोबर माळ रानावर, पाणथळ भाग आणि शेतात गवत म्हणून चिवळ ही ranbhaji येते. ही भाजी आपल्या सर्वांना माहीत असेल, पण तिला प्रत्येक भागानुसार वेगवेगळी नावं आहेत. जसं की कोणी रानघोळ, bhuichauli, khatechaunal, चिवळी, lahan ghol आणि choti ghol अशा नावाने या भाजीला ओळखलं जाते. या भाजीचे विशेष असे काही औषधीय गुणधर्म आहे. ही भाजी शीतल, ग्राही, शोथहर आणि रक्तशुद्धी करणारी आहे. रक्तपित्तात ही भाजी प्रशस्त तर ज्वरात पथ्यकर आहे. चिवळीची भाजी शरीरातील उष्णता कमी करणारी व लघवी साफ होण्यासाठी उपयुक्त आहे. लघवीची, हातापायांची व डोळ्यांची होणारी जळजळ चिवळीच्या भाजीने कमी होते. चिवळी वनस्पतीमध्ये मज्जासंस्थेवर म्हणजेच नर्वस सिस्टमवर प्रभावी कार्य करते, म्हणून ही भाजी आपल्या आहारात असणे अत्यावश्यक आहे. तर आज आपण पाहणार आहे ghol bhaji किंवा chivalchi bhaji. या भाजीला लागणारे साहित्य: चिरलेला कांदा, चिरलेला टमाटर, कढीपत्ता, चिरलेली हिरवी मिरची आणि सांबार. भाजी बनवण्यासाठी पातेल्यात तीन पळ्या तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल छान कडक तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालून फोडणी द्यायची आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदा छान लालसर परतून घ्यायचा आहे. कांदा छान नरम पडला की त्यामध्ये चिरलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्यानंतर एक चिरलेला टमाटर ॲड करायचा आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे. दोन चमचे लाल तिखट पावडर ॲड करायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. आता इथे स्वच्छ धुवून घेतलेली आणि चिरून घेतलेली ghol bhaji ॲड करून घ्यायची आहे. भाजी छान मिक्स करून परतून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनटं भाजी छान शिजू द्यायची आहे आणि त्यानंतर थोडं पाणी ॲड करायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये तीन चमचे बेसन ॲड करायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन ॲड करायच्या आधी मीठ टाकणं मी विसरली होती, तर आता इथे मी चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि तीन ते चार मिनटं भाजी छान शिजवून घ्यायची आहे. आणि तयार आहे आपली chivalchi bhaji किंवा ranbhaji किंवा ghol bhaji. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thanks for watching.